C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळ पुणे यांच्या वतीनं यांच्या माध्यमातून विविध मागण्यांसाठी डॉक्टर Baba Adhav यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य धरणे आंदोलन आणि मोर्चा देखील करण्यात येतोय. नक्की कोणकोणत्या मागण्यांकरता हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे याविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत.
मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
आणि आता आपल्या सोबत आहेत गोरखजी, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. गोरखजी मेंगडे आहेत. काय सांगाल दादा, आज आपण मोर्चा काढताय मार्केट यार्ड ते हा मोर्चा निघतोय मार्केट यार्ड मधून, नक्की कोणकोणत्या मागण्या आपल्या आहेत?
आपल्या मागण्या तीन आहेत तशा. हे माथाडी बोर्ड आहे, हे अनेक वर्ष लढून आम्ही आणलेलं आहे. तर ह्या बोर्डात ते बदल करू पाहतात सरकार, तर ते बदल न करता आपल्याकडं हे आहे तसंच बोर्ड राहून दिलं पाहिजे. आमची एक पेन्शनची मागणी आहे आणि ती पेन्शनची मागणी पूर्ण करण्याची आम्ही लढा देतोय. पण माथाडीच कायदा जर संपवायचं म्हणलं तर पेन्शन तर लांबच राहिलं, तर ते आहे ते पद्धतीने आमचं माथाडी बोर्ड राहावं अशी सरकारला आमची विनंती. तर पेन्श एक आत्ताची मूळ म्हणजे माथाडी कायदा हे असाच राहिला पाहिजे आणि आम्हाला पेन्शन मिळाली पाहिजे. आणि या माथाडी कायद्यात काटेकोरपणे सुधारणा होऊन ह्यो कायदा महाराष्ट्रात चांगला आहे, तर त्याच्यामुळे ह्याची उलट सुधारणा केली पाहिजे. जिथं तुटी असते आणि त्या भक्कमपणे तो चांगला केला पाहिजे. ह्या महिला भगिनी आहेत आमच्या सर्व, ह्यांना सुद्धा तो कायदा लागला पाहिजे. मग नुसता महाराष्ट्रात आहे पण गुजरातचे सुद्धा लोक येतात, कर्नाटकचे येतात, अनेक राज्यातले पाच राज्यातले लोक इथे येतात आणि ते म्हणतात ह्योच कायदा लागला पाहिजे. आमच्या या महिला भगिनींना सुद्धा इथे एक कायदा आहे, तो हमाल पंचायत आणि पुणा मर्चंट चेंबरनी तो आपला पे हासाच माथाडी म्हणून, पण तो दोघांच्या मर्यादित येत, सरकारच्या अंडरमध्ये नाही येतो. तसाच ह्यो कायदा जे सरकारला काही द्यावा लागत नाहीये. आमचे जे पस्तीस टक्के लिव्ही आहे त्या लिव्हीमधूनच अडीच टक्के हे सा माथाडी बोर्डासाठी जातं आणि साडेबत्तीस टक्क्याचे आम्हाला आमच्या बोनस फंड सर्व्हिस दवाखान्याच्या सुविधा सरकार देत नाही. पण माथाडी बोर्ड जे आमचेच पैसे जाऊन ते मिळतात, ते सुद्धा कदाचित आम्हाला भीती वाटते आता की ते मिळायची शक्यता कमी होईल जर बदल केला तर, असं आमचं म्हणणं आहे.
मग तुम्हाला कुठला काही निधी वगैरे मिळतो का?
निधी वगैरे काय नाही, सरकारचा निधी नाही मिळत. हे आमच्याच बोर्डातले जे आम्ही भरतो तोच निधी आम्हाला आमच्या पद्धतीनेच मिळतो.
मुलांच्या ह्याच्यात. पण तो आता भीती म्हणजे ते मिळतंय सरकारचं नाही, पण त्यातूनच हे असंच राहिलं तर आमच्या अजून सुविधा मुलांच्या शाळेचं वगैरे शिक्षणाचं आणि जे दवाखान्याचं आहे ते हे दवाखान्यातून आम्हाला ते टक्केवारीमध्ये असतं. दुखापत होती कमरेला, मणक्याला किंवा पायाला असा त्रास होतो हमाली काम केल्यामुळं. नुसतं हमाली काम आमचं सपाटीवर नाही आहे, गटावर आहे, गाडीवरती आहे, त्याच्या उंचीवरती आहे. जे आमचे तीन आटम आहेत असे, महिला आहेत, मा मापाडी आहेत, वारणार कामगार आहेत, वेगळे वेगळे चार टप्पे, दुकानातले कामगार, वारणार कामगार, मापाडी कामगार आणि महिला कामगार जे आमचे आहेत साफसफाई करतात, तर यांच्यासाठी आम्हाला दुसऱ्या कुठल्याच सरकारच्या सुविधा नाही आहेत, तर ह्या सुद्धा मिळावा असे आमचे अध्यक्ष आदरणीय Baba Adhav हे मागणी बी करतात, पण त्या मागणीमध्ये अजून काय आम्हाला न्याय मिळालेला नाही. तर आम्ही आत्ता जे मोर्चा घेऊन जाणार आहे विधान भवनमध्ये, तर त्याच्यात आमच्या मागण्या अध्यक्ष बोलतील, आम्ही काही तिथे बोलत नाही. आमचं जे आजचा जरी मोर्चा असेल तर महाराष्ट्र राज्य जे हमाल मापाडी महामंडळ आहे त्याचे आमचे सुभाष लोमटे सेक्रेटरी आहेत, सांगलीचे विकास मगदूम आहेत, राजकुमार घायाळ आहेत, असे जे नगरचे घुले आहेत, त्याचे अध्यक्ष बाबा आहेत, तर त्यांनी हे मोर्चाचा सात दिवसाचा आमचा हे धरणा आंदोलन मोर्चा आहे. अनेक विभागातून आपले लोक येतात, पुणे जिल्ह्यातले आत्ता आपले हे हमाल पंचायत आहे, तर ती पुणे जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्या तालुक्यात म्हणजे भोर, मुळशी, वेल्हा जे असे आहेत, बारामतीचे आहेत, ह्याच्यात सगळी लोक आहेत. जे कामगार कुठं पन्नास असतील, हे रावशिंग अन्नधान्य आहे, शिवाय मालधक्के आहेत आणि जे बाजारपेठा आहेत म्हणजे पिंपरी चिंचवडला असन, अशा सगळ्या पेठेतले आमचे जे प्रमुख लोक आता आलेली आहेत, तर यांना न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे. हो हो मेन मेन लोक महाराष्ट्रातून आलेत. पाच जिल्ह्यांचं हे आंदोलन हे सात दिवस चालणार आहे पाच जिल्ह्यातलं, तर त्याच्यात पुन्हा आहे सातारा, सांगली आणि कोल्हापूर आणि सोलापूर असे पाच जिल्ह्यातले आमचे जे आंदोलन आहे ते सात दिवस चालणार आहे. हे प्रमुख सगळे कार्यकर्ते आम्ही. आणि आज बारा वाजेपर्यंत आमचा जे पुणा बाजार आहे पुण्यावरती सगळं ठरलं जातं, बारा वाजेपर्यंत बंद करून आम्ही सर्वच कामगार, महिला भगिनी, मापाडी, वारणार, तोलणार एकत्रित असतो आणि हे मोर्चा घेऊन आम्ही टू व्हीलर गाड्यांवरती जाऊन तिथं मागणीसाठी जाणार आहे आणि तो सात दिवस येतो अजून.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर तुमचं महत्वाचं पाऊल काय असणार आहे?
मग सर्व महाराष्ट्र बंद करायला लागेल तिथं ठरले ते जे महामंडळ आमचा अध्यक्ष आहे त्याचे सचिव मंडळ आहे, म्हणजे हे पुण्याचं नाही महाराष्ट्रातलं जे सचिव मंडळ आहे ते तिथं बसणार आहे आणि ते जर ठरवीन त्या पद्धतीने मग आम्हाला आदेश येईन, त्या पद्धतीने आम्ही पुढे चालणार.
माथाडी कायदा अतिशय चांगला आहे, ह्याच्या सरकारवर कुठलाही एक रुपयाचा भार नाही. आमचं वारंवार त्यांना एकच म्हणणं आहे, जे सरकार आज म्हणतं हे गुंडांचा कायदा आहे, याचा कायदा आहे, आमचं त्यांना एकच म्हणणं आहे की बाबा त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, फुकट खाऊनवर कारवाई करा, आम्ही खरी कामगार आहे त्यांच्यावर कशाला ही तुम्ही ही ब- म- बळजबरी करता की हे कायदाच गुंडांचा आहे म्हणून. आम्ही खरी कामगार काम काम करून दोन रुपये कमवितो. जे फुकट पैसे खात्यात त्याच्यावर सरकारने कारवाई करावा.
हे माथाडी कायदा सुधारणेच्या नावाखाली जो या कायद्याला नख लावण्याचा सरकारने जो हा प्रयत्न चालू केला आहे, खरं तर आमच्या हमाल पंचायत खरा कामगारालाच न्याय देते आणि खऱ्या काम करणाऱ्यालाच हे देते. त्यामुळे ह्या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे हे आमचं मत आहे आणि म्हणून Baba Adhavांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन करतोय. असंच आम्ही पुढे आम्हाला न्याय न्याय मिळाला तर आम्ही पूर्ण बाजार बंद करू.
आमच्या कष्टकऱ्यांचे दैवत आदरणीय बाबा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा मोर्चा काढीत आहे. आम्ही आज सात दिवसाचं मुद मुदत दिलेली. या सात दिवसात जर नाही मागण्या मान्य झाल्या तर पुढचं पाऊल हे पूर्ण बाजार महाराष्ट्रभर बंद ठेवून उपोषणाची पण आम्ही तयारी ठेवलेली आहे.
महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे अध्यक्ष बाबा बाबांनी यापूर्वी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली खूप लढा देऊन हा महाराष्ट्र माथाडी कायदा तयार केलेला आहे आणि या कायद्याला या सरकारने नख लावायची भूमिका केलेली आहे. या त्याच्यात पुणे माथाडी व इतर श्रमजीवी कामगार मंडळ असं या कायद्याचे नाव होतं. या सरकारने त्याच्यामध्ये बदल केला आणि त्याच्यामध्ये जे श्रमजीवी होतं ते अंगमेहनती करून टाकलं. म्हणजे अंगमेहनती फक्त हे शब्दांचा खेळ केला आहे. सामान्य कामगाराला यातलं काही समजत नाही. जर अंग लाग आमचं जर अंग लागलं तरच त्याला हे आता श्रमाचं कसं तरच त्याला कायदा लागतोय मग असं. आणि जर समजा अंग आमचं कुणा ह्याला लागत नाही तर तो बसत नाही. आणि को एखाद्या ह्याने अवजाराने काम केलं तर ते सुद्धा ह्या कायद्यातून निघत नाही. त्यामुळं आमच्या आता तोलणार संघटना हे तोलणाऱ्यांना काय आहे की ते काट्यावर हे करत नाहीत. पूर्वी साखळीने काटा धरून हे करावं लागायचं, आता ते इलेक्ट्रॉनिक काटा आल्यामुळं आमच्या पहिले सगळ्यात अगोदर तो तोलणार निघून जातील याच्यातून. म्हणजे असं बरंच काय याच्यामध्ये बदल केलेला आहे. तर ह्यो बदल सामान्य माणसाला समजला नाही आहे. तर त्यामुळं आम्ही आज तो बदल न व्हावा यासाठी आम्ही सरकारच्या विरोधामध्ये धरणे आंदोलन करत आहोत.
पण मागील दोन हजार तेवीसमध्ये न ह्या फडणवीस सरकारने विधेयक क्रमांक चौतीस म्हणून एक आणलं, त्यामध्ये बऱ्याच बदलाव करायचं ठरवलं. परंतु मागील दोन हजार तेवीस डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये नागपूरला बाबांच्या नेतृत्वाखाली स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी त्यावेळेस आश्वासन दिलं की आम्ही तुमच्याशी चर्चा करून हे बदल करणार नाही. परंतु पुन्हा परत दोन हजार पंचवीसमध्ये विधेयक क्रमांक तीन हे विधानसभेत विधान परिषदेत मांडून त्यांनी मंजूर करून घेतलेले आहे. ऑलरेडी अजून त्याची अंमलबजावणी झालेली नाही, परंतु त्याची नियमावली म्हणजे अंमलबजावणी थांबवावी अशीच आमची भूमिका आहे. त्यातमध्ये प्रामुख्याने शासनाने जे अंग इतर श्रमजीवी कामगार मंडळ असं जे इतर इतर कामगार वर्गांनाही त्यात घेतलेलं होतं. आता प्रत्यक्षात आम आम्हाला त्याचा त्या गोष्टी ह्याचा हे होणार नाही, नुकसान होणार. अंग आम्ही तर अंगमेहनती कामगारच आहे, अंगमेहनतीला तो लागू राहणार आहे. परंतु जे मापाडी घटक आहे किंवा इतर काही इतर वर्ग सुद्धा त्यामध्ये लागू आहे अशी भूमिका होती, पण त्यांनी तो श्रमजीवी शब्द काढून टाकला आणि फक्त अंगमेहनतीला लागू आहे. जिथे यांत्रिकीकरणाने काम चालतं, म्हणजे उदाहरणार्थ उद्योग उद्योगधंद्यामध्ये मालक धार्जिने मा मालकांच्या म्हणजे मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या दबावाखाली त्यांनी ह्यात बदल केलेले आहेत. फक्त अंगमेहनती शब्द टाकलाय, परत यांत्रिकीकरणाचा विषय टाकलाय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनाने हे ट्रायपार्टी बोर्ड आहे, म्हणजे शासन, मालक आणि कामगारांचे प्रतिनिधी असंच तिन्ही तिन्ही पार्ट्यांचं ते प्रतिनिधित्व राज्य लेवलला एक सल्लागार समिती असते आणि ज जिल्हा पातळीवर जिथं तिथं बोर्ड आहेत तिथंही तीन पार्ट्या असतात. तर तिथं आता काय केलेलं आहे, रा जो आज माथाडी मंडळ हे स्वायत्त आहे, प्रत्येक जिल्ह्याची जवळजवळ छत्तीस मंडळ आहेत राज्यात, पण आता कमी जास्त प्रमाणात त्याची अंमलबजावणी चालतीये, परंतु दिलेल्या निर्णयाला शासन त्यात काही बदल करू शकत नव्हतं, ते डायरेक्ट त्याला अपील हायकोर्टात जावं लागत होतं कुठल्याही निर्णयाच्या बाबतीत. परंतु आताच्या मागील फेब्रुवारी मार्चमध्ये या अधिवेशनामध्ये झालेल्या त्यांनी त्याला शा तो अधिकार काढून घेतलाय अध्यक्षांचा. अध्यक्षांनी निर्णय घेतला तरी त्याला शासनाला बदल करता येतील असं शासनाने भूमिका घेतलेली, त्याला आमचा तीव्र विरोध आहे, त्याला शासनाचा हस्तक्षेप त्यामध्ये नको आहे आम्हाला.
महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमचा या ठिकाणी कायदा रद्द करण्याचं चालवलंय. पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमची एक विनंती आहे की तळागाळातल्या कष्टकऱ्यांचा हा कायदा डॉक्टर Baba Adhav यांनी हा कायदा हिमतीने मिळवून आणलाय आणि हा कायदा तुम्ही कष्टकऱ्यांचा घालवायचा नाही. जर तुम्ही याच्यामध्ये जर बदल करायचं ठरवलं तर महाराष्ट्रामध्ये जेवढ्या बाजार समिती आहेत, जेवढे जेवढे बाजार आहेत तेवढे आम्ही बंद करून या इथं बेमुदत आम्ही बंद करू आणि आझाद मैदानावर सगळं महाराष्ट्राचे सगळे हमाल येऊन बसतील, याची कृपया महाराष्ट्र सरकारने नोंद घ्यावी.
माथाडी कायदा हाय असाच राहायला पाहिजे. हे कष्ट करायचं आहे, आमची पोट त्याच्यावरच आहे, ही कष्टाची भाकर आहे आमची. आमच्या बायांचं गुडघं गेलं, पाय गेलं, आम्हाला दुसरं काम होणार नाही. आमचं हाय ही आमचं हीच पाहिजे काम.
महाराष्ट्रामध्येच हा माथाडी कायदा आणलेला आहे डॉक्टर Baba Adhavांनी. त्यांचं आज वय शहाण्णव आहे. बाबांचं आजही म्हणणं आहे की हा कायदा मी मेलो तरी चालन, पण हा कायदा मी जाऊन देणार नाही. हे आमच्या लाखो माथाडी कामगार महाराष्ट्रामध्ये आहेत, ते टिकले पाहिजे. सर्वसामान्य तळागाळातला कामगार आहे. आज जे कोण दोन नंबर गुन्हेगारी, दंडगिरी करून, जे दतिंगिरी करून जो कंपन्या मॉलवरती जी खंडणी गोळा करत असत्यान त्यांना आळा घातला पाहिजे. ही आमचं पण म्हणणं आहे की आमचं आमच्या कायद्याला नख लागला नाही पाहिजे.
पन्नास वर्षापासून बाबांनी जो कायद्याची अंमलबजावणी करून ह्यो कायदा अंमलात आणला असताना आमची फक्त सरकारला एकच विनंती आहे, आमचा माथाडी बोर्ड कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. हाही आमची रोजची रोटी आम्हाला भेटली पाहिजे. याच्या विरोधात नाही जर तुम्ही आम्हाला कामकाज दिलं नाही, काय केलं नाही तर आम्ही पूर्ण मार्केट आणि जेवढं जेवढं आमच्या जिथं जिथं युनियन महाराष्ट्रभर असतील ते अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभर बंदची हाक दिली जाईल. आमचा माथाडी बोर्ड शंभर टक्के आमचं टिकलं पाहिजे. हे आम्ही ना रुपया तुमच्या सरकारचा घेतो ना कुणाचा घेतो. आम्ही आमच्या कष्टाची पस्तीस टक्के लिव्ही भरून आम्ही मायदा माथाडी बोर्ड ओपन केला, आम्ही त्याच्यापासून फायदा घेतो आणि हे आमचं माथाडी बोर्ड टिकलं पाहिजे. ही
नक्कीच आपण बघितलं की हमाल मापाडी जे महामंडळ आहे यांनी हा जो मोर्चा आहे विविध मागण्यांकरता आज ते शासनाकडे मागणी करत आहेत. या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर विविध पावले देखील उचलण्यात येणार आहे असं देखील यावेळी सांगण्यात आलेलं आहे. C M news India, Prajakta Bibhishan, Nilesh Pune.